नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यशस्वीच्या विकेटवरून मैदानात मोठा ड्रामा, विवादित निर्णयाने सामना रोमांचित वळणावर, नेमकं काय घडलं? दुचाकी आणि कारचा भीषण अपघात, विशीतल्या तरुणाचा दुर्दैवी अंत, गावावर शोककळा. कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार मोठा बदल, नव्या वर्षात बसणार जोरदार झटका, महत्त्वाची अपडेट आली. एन्काउंटर करेन, निवृत्त पोलीस उपनिरीक्षकाला शिवीगाळ करून मारहाण, म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्यावर गुन्हा. मी शेवटचं बोलू का? विमान अपघाताच्या अवघे काही क्षण आधी प्रवाशाचा मेसेज, जिवलगांचा आक्रोश. उघड्यावरचा शॉर्मा जीवावर बेतला, 5 मुलांना अन्नातून विषबाधा, परिसरात खळबळ. अभिनेत्री उर्मिला कोठारे अपघात प्रकरणात मोठी अपडेट, कार चालकाला अटक. पुणेकरांनो सावधान, चीअर्सच्या नियोजनाआधी ही बातमी एकदा वाचा, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे महत्त्वाचे आदेश. मुंबईच्या विकासाकडून म्हाडाची फसवणूक, 4 कोटीच्या अतिरिक्त बांधकाम क्षेत्राची केली परस्पर विक्री. पैसा डबल, 100 गुंतवणूकदारांना आमिष, 2 कोटीहून अधिक बुडाले, मुंबईत चौघांवर गुन्हा. धनंजय मुंडेंना टार्गेट केल्यास रस्त्यावर उतरू, बबनराव तायवाडे यांचा इशारा. डुरंड रेषा पार करून पाकिस्तानात घुसले अफगाण हल्लेखोर, अत्याधुनिक हत्यारांनी केला हल्ला. रिलायन्स एअर इंडिया ते अंबुजा सिमेंट, मोठमोठ्या कंपन्या का झाल्या विलीन, कोणाला होतो फायदा? आयकराची मर्यादा 20 लाखापर्यंत जाणार, इंधन दरही स्वस्त होणार. अर्थसंकल्पात सामान्यांसाठी काय? संक्रांतीनंतर भाजपाला मिळणार नवा अध्यक्ष, 15 जानेवारीपर्यंत नवीन नियुक्त्या होणार. खासदार रवींद्र वायकरांच्या गाडीला ट्रकची धडक, पोलिसांनी चालकाला घेतले ताब्यात. महाराष्ट्राच्या मनात आहे ते दोन्ही पवार करतील, शरद पवारांच्या भेटीनंतर दादांचा आमदार थेट बोलला. तिने मला काठीने बदडलं, श्वेता तिवारीवर दुसऱ्या पतीने केलेले गंभीर आरोप. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.